शेण काढून काढून नुसतं घायला यायचा माणूस. माहेरात काय कमी होती वय तवा हिथं दिली. म्हातारीला म्हणलं नको गुरं नको गुरं, तरी मला हिथं करू स्वतः बसायचं, लोक बसल घरात आरामात, करायला नको काय नको. झालं बाय एकदाच शेण काढून नुसतं दुधाचं. अरे देवा, नेमकी दूध काढायच्या टायमिंगला लाईट गेली. काय ह्या मशीनकडे बघत बसू वय? हा, एवढ्या गुरांच्या धारा मी काढायची कधी? वैताग आलाय नुसता वैताग. काय नाही, आता एक काम करते, नवरा काय मला पगार बिगार मागत नाही, एखादं जोडपच ठेवते, असा बॅनर लिहिते कामगार पाहिजे म्हणून, आणि एखादं जोडपं ठेवते, चार रुपये गेलं तरी चालतेल. पण ही काय मला एकटीला होत नाही बाय, नवरा पडल तिकडं, सासूबाई बसतील इकडं, माझ्याच्याने काय एवढं होत नाही.
पोटाचं तर भागलं, बरं झालं ते मॅडमला घेऊन आत गेलं. आता बघू पुढचं पुढं. अगं ह्यो किती गडी पाहिजे का आम्हाला, विचारायचं का?
बघा बरं विचारून, काम मिळालं तर बरं होईल.
चल.
अहो हो काही तर मावशी दिसते ते, विचारा बरं तेवढं त्यांना कामाचं.
हो मावशी,
कोण हाय? एकतर कामाने जीव नको नको झालाय. काय म्हणतोय बाबा?
अहो ती बोर्ड लिहिलाय तुम्ही गडी पाहिजे जोडप म्हणून,
मॅच लावलाय बोर्ड, मलाच हाय कामगाराची जोडप्याची गरज.
हाय का तुम्हाला गरज का मिळलाय गडी एका तो?
नाही बाबा मिळाला गडी, गडी तर बघते मी. तू काय विचारतोय बाबा?
अहो मावशी, आम्हाला पण लय कामाची गरज आहे.
मला पण कामगाराची गरज आहे बाबा. बरं झालं तुम्ही आला. बरं, माझ्याकडं गुरांचा गाय गोटा भरपूर आहे, गुरं म्हशी आहे, ते शेण घाण दारा काढायचं जमल का? काम जर ती जमत असतेली तर मी बाबा ठेवते तुम्हाला.
अहो दारा पाण्यास काय विचारताय, शंभर गायाच्या गोट्यावर होतो आम्ही. दारा अशा नुसत्या बगस तर फसा फसा बादलीनं दूध काढलंय आम्ही. तुम्ही खोटं बोलतच नाही आम्ही.
खरं सांगतोयस का?
अहो काम जमतं का म्हण काय विचारताय तुम्ही, नुसतं बघाच. तुमची तीन लिटर देणारी गाय पाच लिटर दूध देणार आम्ही असलो की.
काय सांगतोय मग? पहिलं काम का सोडलं बाबा तू?
अहो ती मालक लय वांगाळ होत, ती दूध आता खायला त्याला नाही चित्राबाला, दूधच का कमी दिलं आणि पेंडच कशी जास्त गेली आणि ह्याच काय झालं आणि ते. आणि आजकाल पैशाची गरज असती, कामगार राहिलं मग त्याला पैसा नको का? तुम्हाला पैसा डेअरीचं पेमेंट घेताय, आम्हाला नको का पैसा?
पाहिजे तर
पैसा पाहिजे होता, पैसा दिला नाही म्हणून सोडलं, दुसरं काय कारण नाही बघा.
नाही पाहिजे. बर बर बर, असून दे. शेवका पोरांनो, तुम्हाला खाया पियाला इथं काय कमी पडणार नाही. तुमचं काम मला बघू द्या आणि मग तुमचा पगार पाणी ठरवते. चला.
का ग, काय झालं?
काय नाही झालं.
मग तिकडे झाडलंस ना, मग हे झाडून घे, तवर मी गुरांना खाया टाकतो.
हो झाडलं की तिकडचं झालं झालं. हा अजून टाकलंच नाही मी.
नाही टाकले, लाईट बी नाही आता, कुठे कोण आहे बघायला, सोडून देतो अख्खा अख्खच टाकून राहू दे. कोण आहे बघायला आता. ते झालं का बाबा माझं खाया टाकून झालं, झालं का लुटून तुझं? चल व्हायचं जेवणा खाण्याचं काहीतरी बघ की.
हो झालं की लुटून. तुम्हाला तर जेवायचं पडलंय, मला ह्या वासानं जीव सुद्धा वाटतो ना.
तुला जीव वाटण आणि मला जीव वाटते वे. त्या गाईला खाया टाकाय गेली, इथली गाय गुरु बाबा लय घाण आहे ती. तिथली पहिलीला काय खाया नव्हतं, हाकत बिगत नव्हती. इथली मायदाळे हाकते ती. त्या गाईला वाडं टाकाय गेलो, वाडं बघितलं की गाय बादा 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 हाकते नुसते चिपळ्या वाडं खाऊन खाऊन. नाही
आता काय तर डोकं लावा जरा, किती दिवस असलं काम करायचं.
अगं काय डोकं लावायचं कळणं झालंय. ती पैशाचं बांग बांग आणि ते शेणाच्या घाण वासानं आणि हे गुरानं धारानं तर माझं डोकं चालायचं बंद पडलंय बाबा.
ही बघा, ती बया पहिले आपल्याला गोट्यात गुरांबरोबर जेवाय घालत होती. तिचा विश्वास आता आपल्यावर लय बसलाय, आता ती आपल्याला घरात नेऊन जेवाय घालते. त्याच्यामुळे तुम्ही काहीतरी डोकं लावा आता.
होईला का तू म्हणती ती बी खरं आहे बरं का. ज्या विश्वास बसलाय आता का आपल्याला डायरेक्ट घरीच जेवाय नेते, सकाळची हबी येते या.
हम्म
बघू काय
चांगली बाया पोरं काम धंद करते ती या, कुठे बिटे निर्माळ वाढ पण टायमाला येत या. काय डोक्याला टेन्शन. कोणाचा फोन आला आता ह्यो? हॅलो, हा कधी? रात्रीच का मला सांगितलं नाही? होय होय हो, निघतेच आता, पोरांना सांगते गड्यांना निघतेच. होय होय. काय बाया एक एक वैताग. ए पोरांनो इकडे या.
काय म्हातारीचं आहे ग.
चला काय म्हणते बघा.
काय मावशी
हे बघ मला बाबा इमर्जन्सी बाहेर जायचं या. पुरीकडं माझ्या काहीतरी तकतक झाली. ही गुर गोटा गुरांची खादगी हे घरदार नीटनीटकं सांभाळायचं तुमची जबाबदारी आहे.
बर बर.
दोन तीन दिवस नीट काम करा, गुरांच्या धारा शेण घाणं नीट काम करा ती सगळी.
आता राहिल्यापासून नीटच बघताय की तुम्ही.
करतोय नीट म्हणून तर विश्वासाने चालली मी. दोन तीन रोज काय मी घरी नाही.
तुम्ही जावा बघ तुम्ही, मी आहे, तुम्ही नका काळजी करू अजिबात, बिनधास्त जावा तुम्ही.
तुमच्या जीवावर सगळं सोडून चालली मी, नीट झालं पाहिजे काम.
हो हो सगळं व्यवस्थित करतो. हो
दोन दिवस दोन तीन दिवस तरी लागतील मला.
किती बी दिवस लागू दे, हाय का नाही?
काय लय डोक्याला कचकच आहे बाबा.
ती झाडं टाकायचं आणि तिकडे झाडं सारखे घेऊन काय फिरते तेव्हा.
हम्म दिला टाकून. आता ती गेली बघा काहीतरी.
जाऊ दे मोर तर जाऊन दे की, लगेच आली झाडू घेऊन मागं अजून लगेच बघावायचं. हळू बोल हळू बोल हळू बोल, ती चालले ते माझ्या हाय डोक्यात, तू नको टेन्शन घेऊ.
आ तिनं बोलावलं होतं, तिनं बोलावलं होतं म्हणून आली.
फक्त मी जायचीच वाट बघत होतो, आता गेले ती ती मी करतो काय करायचे. चल तू.
हम्म.
गया खोंड घेणार, पाट बोकड घेणार हाय का कोणाची खोंड पाट बोकड बिकड काय तुल्या भिंतुल्या काय?
अरे ही बिचारी काय देत नाही, चल आपलं उगं हेलपाट्याला कशाला चल.
अर्था मी विचारून बघितलं असतं.
ए अरे थांबा थांबा थांबा, अरे लगेच कुठं चाललाय? थांबा, हाय लागा, हाय हाय लागा, लगेच पळापळी चालली तुम्ही. थांबा की, हाय जरा आपल्याकडे बघाय तरी उतरा. एवढा मोठा गाय आहे त्या गोटा आहे.
गयाला का लय सनाट आहे त्या. चला
बघा काय
लका गया बऱ्याच दिसते त्या. हा
ते दहा बारा काय
सगळ्या टक्केवारीतल्याच गाया आहेत त्या.
बघू तरी कुठली घ्यायची कुठली द्यायची काय.
होय पाहुणं, गया लय भारी आहे त्या, पण कुठली गाय द्यायची ह्याच्यातली?
हा कुठली मग काय विचारतोय, सगळ्याच गाया द्यायच्या ते, ह्याकडे बसून त्याकडे पण सगळ्या गाया देऊन टाकायच्या ते.
लका लका लोटरीच लागली की.
एका दोन ठेवायचे नाही तर सगळ्या देऊन टाकायच्या. बघा कशा आहेत, कशा येते काय
गया लका भारी आहे त्या.
आहे ते पसंत?
हो
बोल, चला बाहेर उड बोलूया. शेपाट उडावते ती शेण सग.
बर, कितीपर्यंत द्यायच्या घ्यायच्या काय?
थांबा, गेट लावून घेऊन द्या मला. आता कसं आहे माहितीये का, मी काढला ही काय गोटा, मला थोडीशी अडचण आहे पैशाची.
हा अहो पाहुणं, तुम्ही काय काढलाय गोटा, नाही होऊन दे तुमचा तोटा. बोला किती घ्या द्यायचं पैसे ते.
आता मी एवढ्या सगळ्याचं सांगतोय सात लाख रुपये.
काय लका जगा इकडे किंमत सांगताय सात लाख रुपये.
गया बघितल्यात ना फिरून,
नाही गया ब भारी आहे त्या, पण वा द्या घ्यायचं बोला व्यवस्थित म्हणजे झालं.
द्याच बोललोय, तू हिशेब कर गयाचा, बघ किती पडती गयक.
मी सांगू का आकडा?
हं
हो का, लय गसगस घालू नका, साडेपाच पर्यंत करा फायनल.
नाही एवढ्यात होतंय तेव्हा गयाला का हातीवानी एक एक गया आहे.
अहो आम्हाला बी पुढं शोधाशोध करायला लागते या.
असं कर, तू पन्नास वाढव अजून आणि मग बघ काय होते.
नाही लका तुम्ही लय किंमत सांगताय, साडेपाच ला फायनल होईल.
होतंय का नाही मी म्हणतोय त्याच्यात बघा.
नाही नाही, पाच हजार दे वाढवून अजून.
बर चालतंय, देतो मग,
पाच हजारात नाही होत, अजून पाच कर आणि होतंय मेळ घाल मग पाचचा मेळ.
राहिलेल्या नंतर देतो आता एवढं.
नंतर बिंतर काय नाही, मला लय गरज आहे. जे काय असेल ते आजच व्यवहार, आजच टेम्पो भरायचा आणि आजच घेऊन जायचं, आणि पैसे टेम्पो भरला की पैसेच काढायचे लगे खाट खाट खाट.
बर बर विचारतो आम्ही, नाही होय सांगतो.
तुम्ही विचार करा आणि मग सांगा. त्याला गिरायक लय आहे, ते गिरायकावर गिरायक येते. तू या तू याच्या अगोदर दोघ जण गेली, फक्त मी वाईच नडलोय म्हणून मला पैशाची गरज आहे.
बर बर हो चालतंय की. अहो देतो की पैसे, कोणाला देऊ नका.
नाही देत इसार देऊन जा मग.
देतो पैसे तुला ऑनलाईन.
ए बाबा, ऑनलाईन बिनलाईन माझ्याकडे नाही चालत, कॅश असला तर बोल, नाहीतर राहू दे.
थांब आता बघू दे खिशात किती आहे तर. हो की घे शंभर रुपये सर.
आ शंभरात कुठं होते वे बाबा, एवढा मोठा माल आणि शंभरात काय व्हायचंय तेव्हा?
अल्ला का दुपारपर्यंत दमदार की सगळेच पैसे रोख देतो.
दुपारपर्यंत तुझ्या विश्वास ठेवून मग नाही झालं काम म्हणजे मग
अल्ला का मला बँकेत जाऊन पैसे आणायला लागतील. देतो म्हणलं की विश्वास आहे का नाही?
बघ.
बरं आणतो इकडे शंभर.
बर बर, देऊ नका कोणाला.
मी देणार आहे दुपारच्या. तू किती वाजेपर्यंत येशील?
अल्ला का अडीच वाजेपर्यंत येतो की.
अडीच्या पुढे गेला की मी देणार आहे.
बर बर, चालतंय.
हा, अडीच्या आत ये.
हो.
अडीच्या पुढे दहा पंधरा मिनिटं गेले की मी दुसरा बघायला सुरुवात करणार.
हो, चालतंय.
ठीक आहे, चल.
ए, चल लका, लय मोठा लागाटा गावला की गाडी, चल.
ए अगं चल चल चल, पळ लवकर चल.